जुन्या वादातून रचलेल्या कटातून एका तरुणावर गोगलवाडी येथील चतुर्मुख घाटामध्ये कोयत्यानं जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या प्रकरणात पाच जणांविरोधात राजगड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून जखमी तरुण रुग्णालयात उपचार घेत आहे. गंभीर गुन्हा करूनही आरोपी अजूनही मोकाट असून परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आरोपींना तातडीने अटक करून कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. या प्रकरणी फिर्याद हमीद पानवाले यांनी राजगड पोलिसात दाखल केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार दिनांक सव्वीस मे रोजी आरोपी शंकर सरोदे यानं हमीदच्या दुचाकीवर लघुशंका केली, त्यावरून त्यांच्यात वाद झाला. वादादरम्यान शंकरनं बघून घेतो असं म्हणत धमकी देत तो निघून गेला. यानंतर सत्तावीस मे रोजी आरोपी शंकर यानं हमीदच्या नातेवाईक मोहम्मद शेख यांना फसवून त्यांच्याकडील मोबाईल हिसकावून जबरदस्तीने एका रिक्षामध्ये बसवले. त्यानंतर त्याला गोगलवाडी येथील चतुर्मुख घाटात घेऊन गेले. तिथे कोयत्याचा धाक दाखवून मोहम्मद यांना हमीदच्या भावास म्हणजेच रफिक याला फोन करायला लावले. एक नवीन काम मिळालंय असं सांगून रफिकला घाटात बोलवण्यात आलं. रफिक घाटात पोहोचताच तिथे आधीच दबा धरून बसलेला शंकर आणि त्याच्या पाच साथीदारांनी अचानक हल्ला चढवला. रफिकच्या पाठीवर, खांद्यावर आणि हातावर कोयत्यानं सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केलंय. त्याच्यासोबत दुचाकीवर आलेला अनवर आणि रिक्षातून आलेला मोहम्मद यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ करण्यात आली. हल्ल्यानंतर सर्व आरोपी तिथून पळून गेले. या हल्ल्यानंतर मोहम्मदनं संपूर्ण प्रकाराची माहिती हमीदला दिली. हमीदनं तातडीने पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि गंभीर जखमी रफिकला रुग्णालयात दाखल केलं. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी हमीदच्या तक्रारीनुसार राजगड पोलीस ठाण्यात शंकर सरोदे आणि त्याच्या पाच साथीदारांविरुद्ध भारतीय दंड विधानातील संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस फौजदार अजित पाटील आणि त्यांचे सहकारी या घटनेचा तपास करत असून आरोपी अजूनही फरार आहेत. पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे.